मस्त असं क्रीमी टेक्स्चर असलेलं, त्याचसोबत चवही अगदी अप्रतिम. तर हा ढाबा स्टाईल पालक पनीर लहान असो किंवा मोठे सगळेच ही पालक पनीरची भाजी अगदी आवडीने खातात. तर आज आपण अशीच ढाबा स्टाईल पालक पनीर रेसिपी परफेक्ट कशी बनवायची हे पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. नमस्कार मंडळी, मी सोनाली माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर पालक पनीरची रेसिपी बनवण्यासाठी सर्वात आधी आपल्याला इथे घ्यायचा आहे पालक. मी इथे दोन जोड्या पालक घेतलेला आहे. पालक कोवळा घेतलेला आहे, अगदी खूप वाढलेला पालक घ्यायचा नाही, दांड्या ज्याच्या अशा कोवळ्या असतील असं पालक घ्यायचा आहे आणि दांड्या काढून याची फक्त पानच आपल्याला वापरायची आहेत. त्याचसोबत मी इथे अडीचशे ग्रॅम पनीर घेतलेलं आहे आणि पनीर मी असं छोट्या छोट्या क्यूब्समध्ये कट करून घेतलेलं आहे. अगदी छोट्या नाही, थोड्या अशा मीडियम साईजच्या क्यूब्स घ्यायच्या आहेत, नाहीतर ते पनीर पूर्ण पालकमध्ये विरघळून जातं आणि मग ते चवीलाही फार छान लागत नाही. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर पालक पनीर बनवण्यासाठी सर्वात आधी तुम्हाला एका बाउलमध्ये पाणी घ्यायचं आहे आणि हे पाणी तुम्हाला फ्रीजमध्ये थंड करायला ठेवून द्यायचं आहे. याचा काय उपयोग होणार आहे तर पालक बॉईल केल्याच्या नंतर त्याचा रंग बदलू नये म्हणून तुम्हाला या पाण्यात ती पालक टाकायची आहे. त्यानंतर एका कढईमध्ये पाणी घ्यायचं आहे. साधारण आपली पालकाची पानं बुडतील एवढं पाणी घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे अर्धा चमचा मीठ. मीठ टाकल्याच्या नंतर एक सात ते आठ मिनिट गॅसची फ्लेम हाय ठेवून आपल्याला छान उकळी काढायची आहे. सात ते आठ मिनिटानंतर याला उकळी आली की तुम्ही पाहू शकता यामध्ये मी पालकाची सर्व पाने जी मी धुवून स्वच्छ करून घेतलेली आहे ती टाकून दिलेली आहे. आता ही पालकाची पानं टाकल्याच्या नंतर आपल्याला साधारण चार ते पाच मिनिट फक्त याला ब्लांच करून घ्यायचं आहे. ब्लांच करायचं आहे म्हणजे फक्त याला वाफ देऊन घ्यायची आहे, फार ओव्हर कुक करायचं नाहीये. चार ते पाच मिनिटातच ही पानं आपल्याला बाहेर काढता येते. तर चार ते पाच मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता पालकची पानं अशा पद्धतीने शिजलेली आहेत. आता ही पानं काढून आपल्याला जे थंड पाणी आपण फ्रीजमध्ये ठेवलं होतं त्यामध्ये व्यवस्थित काढून घ्यायचे आहे. तर अशा पद्धतीने चिमट्याच्या साहाय्याने मी ही सर्व पानं यामध्ये काढून टाकत आहे. तुम्ही पाहू शकता पालकच्या पानांचा रंग आहे तसा मस्त हिरवा राहिलेला आहे, काळा पडलेला नाही. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला घ्यायचे आहे तीन ते चार अद्रकचे तुकडे, तीन ते चार लसणाच्या पाकळ्या, त्याचसोबत आपल्याला टाकायची आहे थोडीशी कोथिंबीर आणि एक बारीक चिरलेला टोमॅटो. टोमॅटो टाकल्यामुळे पालकच्या पानांची जी तुरट चव असते ती थोडीशी इम्प्रूव्ह व्हायला मदत होते. आता हे मिश्रण आपल्याला व्यवस्थित बारीक करून घ्यायचं आहे. मिक्सरमध्ये फिरवल्यानंतर तुम्ही पाहू शकता याची कन्सिस्टन्सी थोडीशी अशी आहे. थोडं पाणी घालून हे मिश्रण मी बारीक करून घेतलेलं आहे. आता अशाच पद्धतीने आपल्याला ही पालकसुद्धा ग्राइंड करून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता पालकची ही छान हिरवीगार पेस्ट मी करून घेतलेली आहे. बघा तुम्ही पालकचा रंग अगदी सुंदर राहिलेला आहे. तर आता देऊयात फोडणी. तर कढईमध्ये सर्वात आधी मी घेतलेलं आहे तेल. तेल मी थोडंसं जास्त घेतलंय कारण मी यामध्ये पनीर फ्राय करून घेणार आहे. तुम्हाला जर पनीर कच्चंच हवं असेल तर तुम्ही कच्चं वापरू शकता. तर हे पनीरचे क्यूब्स मी यामध्ये अशा पद्धतीने फ्राय करून घेत आहे. तेल थोडंसं कडकडीत तापवून घ्यायचं, म्हणजे पनीर खाली चिकटत नाही. जर तेल तापलं नाही तर पनीरचे ते क्यूब्स खाली चिकटतात. तर एक साधारण पाच ते सहा मिनिटंच मी हे पनीर फ्राय करून घेणार आहे. फार वेळ नाही, फक्त याच्या कडा अशा सोनेरी होईपर्यंत मी याला फ्राय करून घेणार आहे. साधारण चार ते पाच मिनिटातच या कडा सोनेरी झालेल्या आहेत. आता हे पनीर आपण व्यवस्थित काढून घ्यायचं आहे. पनीर काढून घेतल्याच्या नंतर आपण भाजीला देणार आहोत फोडणी. तर फोडणी देण्यासाठी मी हेच तेल वापरते, तुम्हाला दुसरं घ्यायचं असेल तुम्ही घेऊ शकता. तर या तेलामध्ये आता मी टाकणार आहे अर्धा टीस्पून जिरं. जिरं छान फुललं की मग यामध्ये टाकायचं आहे बारीक चिरलेला कांदा. कांदा तुम्ही उभा चिरून घेतला तरी हरकत नाही, पण बारीक चिरला तर याची चव छान उतरते. कांदा छान परतला की यामध्ये टाकायचा आहे मिरचीचा ठेचा. मिरची मी पालकसोबत बॉईल करून घेतलेली नाही, कारण मला थोडी कडवट चव आवडत नाही, त्यामुळे मी मिरची अशी सेपरेट तेलात परतून घेते, जेणेकरून त्याचा कडवटपणाही राहत नाही आणि फ्लेवरही छान उतरतो. तर मिरची साधारण अर्धा मिनटं परतून झाली की यामध्ये जे वाटण आपण फिरवलेलं आहे ते वाटण यामध्ये टाकायचं आहे. तेलात वाटण टाकल्याच्या नंतर याची फ्लेम थोडीशी मंद ठेवून हे वाटण व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. वाटण परतता परतताच मी थोडेसे मसाले यामध्ये ॲड करते. हे वाटण कच्चं आहे त्याच्यामुळे थोडासा वेळ लागतो परतायला, पण साधारण सहा ते सात मिनिटांमध्ये हे परतून होतं. तर वाटण परतताना मी यामध्ये ॲड करणार आहे एक चमचा धनिया पावडर, चिमूटभर हळद आणि त्याचसोबत आपल्याला टाकायचं आहे यामध्ये एक चमचा गोडा मसाला. गोडा मसाल्यामुळे पालक पनीरला एक वेगळाच फ्लेवर येतो. आता हे मसाले साधारण अर्धा मिनिटासाठी आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचे आहे. अर्ध्या मिनिटानंतर याचं तेल आणि मसाले वेगवेगळे झाले की मग यामध्ये आपल्याला टाकायचे आहे पालकाची केलेली प्युरी. ही प्युरी टाकल्याच्या नंतर व्यवस्थित या मसाल्यांमध्ये ती मिक्स करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता पालकचा रंग हिरवागार छान राहिलेला आहे, कारण मी थंड पाण्यात ते टाकलं होतं. याच्यामध्ये आता आपल्याला थोडं थोडं पाणी टाकायचं आहे. पाण्याची कन्सिस्टन्सी तुम्ही तुमच्या अंदाजानुसार करू शकता, जास्त थिकनेस नको किंवा जास्त जास्त पातळ नको, तुम्हाला जशी हवी तशी. त्याचबरोबर आता मी यामध्ये टाकणार आहे अमूलची फ्रेश क्रीम. फ्रेश क्रीम टाकल्यामुळे याची जी कन्सिस्टन्सी आहे ती अगदी पातळ होत नाही, याचा थिकनेस छान मेंटेन राहतो आणि चवही उत्तम लागते. चवीनुसार मीठ ॲड करून आता हे मिश्रण आपल्याला व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे, जेणेकरून अमूलची क्रीम यामध्ये व्यवस्थित मिक्स केली जाईल. तर तुम्ही बघू शकता ढवळल्यानंतर याला मी एक साधारण दहा मिनिटासाठी मंद आचेवर छान शिजवून घेणार आहे. दहा मिनिटात पालकला बॉईल आला, छान शिजला की यामध्ये आपल्याला टाकायचे आहेत तळलेले पनीरचे तुकडे. तर हे तळलेले पनीरचे तुकडे तुम्ही बघू शकता टाकताना <laughs> थोडासा पालक उडू शकतो, तर काळजी घ्या, व्यवस्थित टाका. त्यानंतर हे व्यवस्थित पालकमध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. पनीर आधीच टाकायचं नाही, नाहीतर ते शिजून फार गिळगिळीत होतं. थोडं उशिराच टाकायचं आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने पाच मिनटं उकळी काढल्यावर आपला हा पालक पनीर तयार झालेला आहे. पनीरही अखंड राहिलेला आहे, त्याचा चिकदा झालेला नाही आणि ग्रेव्हीची कन्सिस्टन्सी तर तुम्हाला दिसतच असेल, अगदी छान झालेली आहे. थंड झाल्यावर ही ग्रेव्ही आणखी थोडीशी घट्ट होते आणि आणखी छान चवदार लागते. यासोबत तुम्ही गव्हाची रोटी करू शकता. चपातीऐवजी गव्हाची रोटी करा, मैद्याची खाऊ नका, त्यापेक्षा गव्हाची रोटी किंवा मग राईस, अगदी सुंदर लागते ही भाजी. चला तर मग सर्व करूयात. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.